सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाद साधिके शरणे गौरी नारायणी नमस्तुते स्वामी समर्थ तर ज्या ज्या ताईंनी महाराष्ट्राच्या गुरुवारसाठी बालाजींची मूर्ती घेतलेली आहे माता लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे त्याचबरोबर बऱ्याचशाच ताईंनी भरपूरचं सा पूजा साहित्य आपल्याकडं खरेदी केलेलं आहे सर्वांच्या साहित्याची विधिवत पूजा करून देणार आहे त्याचबरोबर शुद्ध प्युअर गायचे तुपाचे दिवे मी नेहमी सांगते की तुम्ही आपल्या घरामध्ये लावा लक्ष्मी अखंड लक्ष्मी प्राप्ती होते लक्ष्मी माता स्थिर होते तर एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे तर बघा आता विधिवत पूजा होणार आहे आणि स्वामींचं तुम्हाला दर्शन होणार आहे तर पहिल्यांदा दिव्याची पूजा करून घ्यायची असते दीपक ज्योती नमस्तुती तर हे बुकिंगची मूर्ती आहे बरं का व्यंकटेश्वर बालाजींची तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे रेखीव आहे कोरीव आहे आणि सगळ्यात मोठ्या साईजची बघा ही बालाजी भगवानची मूर्ती आहे त्यांच्याच विधिवत प्राणप्रतिष्ठा होणार आहे खूप सुंदर रेखीव कोरीव अशी बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानची मूर्ती आहे तुम्हाला दिसत असेल तर जेव्हा आपण तुपाचा दिवा लावतो तेलाचा दिवा लावतो तेव्हा दिव्याच्या खाली थोड्याफार अक्षरं ठेवायच्या आहेत कारण माता लक्ष्मीला तांदूळ माता फार प्रिय आहेत तर बघा छोट्या कमळाचा रांगोळी सुद्धा काढलेला आहे इथं आणि आपला दिवा आहे जो लावलेला आहे त्यासोबत बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मार्बलमध्ये आणि त्याला सिल्वर कोटिंग आहे तर बघा ही व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सुंदर अशी मूर्ती आहे आणि बघू शकता की ते कोरीव आहे आणि सिल्वर कोटिंग आहे तर तुम्ही बघू शकता धोतीचा रंग असा केशरी आहे पाठीमाग मरून कलर आहे आणि खूप सुंदर आहे बरं का तुम्ही बघू शकता व्यंकटेश्वर बालाजी भगवानची मूर्ती ही खास आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतलेले आहेत आणि ज्यांना हवी आहे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आठला व्हॉट्सअप मेसेज करा तर सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर भगवानांची ही मूर्ती आहे व्यवसायामध्ये त्यांच्या नवीन त्यांना ठेवायची आहे त्यांचं नवीन ऑफिस झालेलं आहे आणि त्यांना भगवान विष्णूंचीच मूर्ती हवी होती त्यामुळे ही खास आम्ही त्यांच्यासाठी बनवून घेतलेली आहे तुम्हाला सुद्धा ही मूर्ती मिळेल फक्त एक चार दिवस आधी ऑर्डर करा कस्टमाइज करून तुम्हाला बनवून मिळेल तर यांची सुद्धा आज विधिवत पूजा करायची आहे त्याचबरोबर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचं बुकिंग भरपूर ताईचं चालू आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्ती त्याचबरोबर बघू शकता शुभचिन्ह रांगोळी साचा मी काढलेला आहे तुम्ही बघू शकता इथं शुभचिन्ह रांगोळी साचा, साचा दोन कमळाची फुलांचा सुद्धा रांगोळी साचा काढलेला आहे बघा दोन कमळाची फुलं आहेत त्याचबरोबर बरोबर अडीच तास अडीच ते तीन तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मी लावलेला आहे तर ही पंथी मार्गवारसाठी पूजा साहित्य ऑर्डर करताय तर अडीच ते तीन तास चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा नक्की ऑर्डर करा कारण हे ताईंची ऑर्डर आहे कारण तुम्ही लक्ष्मीची सेवा करता आणि प्रत्येक मंगळवारी प्रत्येक गुरुवारी एक तर दिवा घरामध्ये लावा त्याचबरोबर ह्या मूर्ती सुद्धा ऑर्डरच्या आहेत लक्ष्मी माता विष्णू भगवान गणपती लक्ष्मी आणि सगळ्यांची मंत्र पुष्पांजली सुद्धा होणार आहे मार्च महिन्याच्या शुभमूर्तावरती बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे तर स्वामींनी बघा आज खूप छान असा गजरा घातलेला आहे आई साहेबांचं तुम्हाला दर्शन होतं त्याचबरोबर आपल्याला कुंचन सेवासुद्धा भरपूर ताईंनी घेतलेली आहे बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करूनसुद्धा कुंचन सेवा आहेत तर ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करून कुंचन सेवा घ्यायची आहे त्या येऊ शकतात फक्त वेळेचं थोडंसं सगळ्यांनाच भान असावं कारण भरपूर ताईंना आम्हाला कुरिअरसुद्धा पोचवायचं असते पॅकिंगसुद्धा चा आमचं काम चालू असते त्यामुळं येत आहे तुम्ही शॉपला व्हिजिट करा पूजा साहित्य खरेदी करा आणि थोडंसं वेळ वाचवा सहकार्य करा सर्वांनी आणि खूप सुंदर असं बघा आपल्याला पूजा साहित्यमध्ये सा लक्ष्मी कुंचन आहे त्याचबरोबर माता बघा अन्नपूर्णेची मूर्ती सुद्धा ऑर्डरची आहे सुद्धा विधिवत पूजा होणार आहे तर किती सुंदर आहे बघा गोल्ड प्लेटेड माता अन्नपूर्णेची मूर्ती आहे आणि मटेरियल जे आहे ते मार्बलचं आहे खूप सुंदर रेखीव कोरीव अशी आहे त्याच्यामध्ये बघा सिल्वर कोटिंग हे बघू शकता सिल्वर कोटिंगमध्ये सिल्वर ऑक्साईड कोटिंगमध्ये आहे मटेरियल मार्बल आहे यांची सुद्धा आज विधिवत पूजा होणार आहे तर सुंदर अशा बघा आपल्याकडं अन्नपूर्णा मातेची मूर्ती मिळते त्यासोबत तुम्ही बघू शकता ही श्रेयंत्र डिश आहे जी की मी कुंचन सेवेसाठी घेतलेली आहे सुंदर अशी त्याचबरोबर आपल्याला धरण की आप कुंचन सुद्धा मिळतो अखंड कुंचन आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तर स्वामी मूर्तीचा शिक्का सुद्धा आहे आणि कुंचन सेवा जी आहे ती ताईंची आहे बरं का त्या येणार आहेत पण विधिवत पूजा करून द्या अशी त्यांची इच्छा होती त्यामुळे मी हा व्हिडिओ करते तर तुम्ही सुद्धा सुंदरसं पूजा साहित्य त्याचबरोबर सुंदर असं कुंचन सुद्धा ऑर्डर करू शकता स्वामींची मूर्ती वस्त्र अलंकार जे हवं अगदी तुम्हाला ते मिळणार तर व्यंकटेश्वर बालाजी भवानची मूर्ती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवेल तर बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी हा स्टँड बाउल आहे ह्याच्यामध्ये तुम्ही नैवेद्य सुद्धा ठेवू शकता आणि ही जी अन्नपूर्णा मातेची जी स्टँड बाउल आहे ह्याच्यामध्ये बघा अन्नपूर्णा माती मातेला असं तांदूळ ठेवून आपण ठेवतो तर बघा सुंदर अशी अन्नपूर्णा मातेला ठेवण्यासाठी स्टँड बाउल आपल्याकडे मिळतो तांदूळ भरून अन्नपूर्णाची मूर्ती ठेवायची आहे तर हा स्टँड बाउल सुद्धा आपण उपलब्ध आहे क्वालिटी एक नंबर आहे लवकरात लवकर ऑर्डर करा आणि जी लक्ष्मीची मू जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती हवी त्या मूर्तीसाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे तर सुंदर अशी बघा माता अन्नपूर्णाची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की एक तास दहा मिनटं बरोबर चालतो ह्याच्यामध्ये मोजून पन्नास वाती आहेत शुद्ध प्युअर गायीचे तुपाचे दिवे महालक्ष्मी दिवे महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे तर बघू शकता हा पूर्ण डब्बा जो आहे तो पन्नास वातींचा डब्बा आहे कोल्हापूर महालक्ष्मी पन्नास वातींचा हा डब्बा आहे ज्या ताईन हा डबा हवा त्या ताईने व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे बरोबर पन्नास वाती आहेत एक तास दहा मिनटं बरोबर हा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा डब्बा चालतो तर पन्नास वातीचा डब्बा आहे तर महालक्ष्मी कोल्हापूरचा तुपाचा डब्बा नक्की ऑर्डर करा तर हा बघा एकच मी लावणार आहे आणि एक तास दहा मिनटं बरोबर चालतो कारण कोणती लक्ष्मीची सेवा किंवा कोणती सेवा तुपाच्या दिव्याने केले नाही लवकर फलश्रुती मिळते आणि माता लक्ष्मीला प्रिय असणार चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे तर बरश महिन्यासाठी एखादं तर चांदीचे निरंजन तुम्ही खरेदी करा कारण चांदी ही मा, माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे त्यामुळे चांदीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा, दिवा तुम्हाला लावायचा आहे तर बघू शकता हे चांदीचं निरांजन आहे आपल्याकडं आणि असं निरांजन सुद्धा मिळतं व्हिडिओच्या शूट तुम्हाला चांदीचे निरांजन सुद्धा बघायला मिळतील हळदी कुकू करंडे सुद्धा चांदीमध्ये बघायला मिळतील जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आठला व्हॉट्सअप मेसेज करा हे बघा सुंदर असं बघा हे निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे निरांजनला सुद्धा अलग करायचं आहे हळदी कुंकू लावून तर हे चांदीचं निरंजन आहे खूप सुंदर क्वालिटीचं आहे जेव्हा तुम्हाला पाच हेचं सुद्धा निरंजन मिळेल जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे त्याचबरोबर बघू शकता धुपकोन आता मी धुपकोन लावते कधी कधी अगरबत्ती सुद्धा मी लावत असते तर मी आज केसरही ना केसर, केसर चंदनचं धुपकोन लावणार आहे तुम्ही बघू शकता केशर चंद्र म्हणून आपल्याकडे धुपकोन आहे तो मी लावणार आहे सेवेसाठी खूप सुंदर आणि छान आहे बघा केशर चंदनचा धुपकोन आहे तर हा जो धूपकोन आहे ह्याची क्वालिटी खूप सुंदर आहे ह्याच्यामध्ये लावू शकता तुम्ही धूपकोन आणि हा गुलाबाचा सुद्धा मिळतो तुम्हाला दोन तीन फ्लेवरमध्ये आपल्याकडे हा धुपकोन अवेलेबल आहे तर हा पूजेमध्ये व्यवस्थित चालतो आणि ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल वगैरे नाही आहे सगळे जे धूपकोण आहेत आपल्याकडे ते नॅचरल आहेत तर मी जो घेतला आहे तो चंदनचा घेतला कारण माता लक्ष्मी विष्णूना चंदन प्रिय आहे गुलाब प्रिय आहे त्यामुळे चंदन केशर चंदन गुलाबाचा दोन्ही धूपकोन ह्याच्यामध्ये पूजेसाठी मी घेते तर बघा असा हा धूप कोण आहे शुद्ध प्युअर गायची तुपाचा दिवासुद्धा आपल्याला उपलब्ध आहे त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा दिवा जर समोर लावला आहे कारण दिवसभर दिवा राहावा यासाठी हा दिवा मी लावलेला आहे तुम्हीसुद्धा हा दिवा ऑर्डर करू शकता आणि खूप छान अशी आजची पूजा असणार आहे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे ज्या आता व्हिडिओ बघत आहेत शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे जे जे हवं त्यासाठी स्वामी मूर्तीआडला व्हॉट्सअप मेसेज करा हे बघा अशा अन्नपूर्ण आहे अन्नपूर्ण तुम्हाला जे तुम्ही लावणार आहात आता बघा मी अष्टगंध घेतलेला आहे अष्टगंधामध्ये थोडीशी हळद मिक्स केलेली आहे गुलाबजल पवित्र जल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कारण आपण जेव्हा देवीदेवताना अलंकारित करतो सुगंध सुगंधसुद्धा खूप छान यावा असं प्रत्येकाला वाटतं आणि केमिकल नसणारं आपल्याला शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं तेच लावायचं आहे आता आपण माता लक्ष्मीची सेवा करतो त्यामुळे आम्ही गुलाबाचं रोज वापरते दिव्यामध्ये टाकते कारण तुपाच्या दिव्यामध्ये जर गुलाब अत्तर थोडं टाकलं तर त्या सुगंधाने देवी देवता आकर्षित होतात त्यामुळे मी गुलाबाचं अत्तर त्याच्यामध्ये टाकणार आहे बघा ह्याच्यामध्ये असं थोडंसं गुलाबाचं अत्तर टाकायचं आपल्याला दिव्यामध्ये दिव्या मी टाकलेलं आहे तुम्ही बघू शकता सुंदर असं सु गुलाबाचा अत्तर त्याचबरोबर अन्नपूर्णा माते आणि ही सुद्धा मूर्ती आहे ताईंची बुकिंगची तर बघा कुंचनला सुद्धा आपल्याला हळदी कुंकुला अलंकरित करायचं आहे कुंचन सेवा भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का ज्या ताईंना आर्थिक भरपूर प्रॉब्लेम आहे त्या ताईंनी लवकरात लवकर ही कुंचन सेवा करा ह्या कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत फक्त प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी आणि पौर्णिमेला ही कुंचन सेवा करायची आहे आणि हो अजून एक गोष्ट कुंचन आता बघा मॅन्युफॅक्चरमध्ये थोडाफार आतमध्ये बघा असा डाग असतो तर असं कसं आहे मॅन्युफॅक्चरमध्ये एकदम दोन ते तीन हजार क्वांटिटीमध्ये कुंचन तयार होतात त्यामुळे तुम्हाला परफेक्ट कुंचन किंवा कुठेही डाग नसला पाहिजे कारण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कितीतरी डाग असतात तरी देव आपल्याला ॲक्सेप्ट करतो आपली सेवा स्वीकारतो मग जर सिद्ध झालेलं आहे तर थोड्याफार शंका काढू नका आणि रिफंड होणार नाही कारण कसं असतं तर बघा ज्या घेतलं घेतलाय त्यांनी कालचा कुंचन येऊन घेतलाय शॉपमध्ये त्यांनी सुद्धा आहे सगळे कुंचन जे आहे ते थोडंफार कुठं काही ना काही झालेलं असतं कारण हे जे मॅन्युफॅक्चरमध्ये एकदम दोन तीन हजार बनतात त्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि सेवेला महत्व आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे तर बघू शकता शंकाच्या नावाचं चिन्ह आहे तर बघा ह्या हा असा पाटा आहे आपल्याकडं कमळ वगैरे डिझाईन असणार ह्या पाटावरती मी माता अन्नपूर्णेंना विराजमान करणार आहे तुम्हीसुद्धा हा पाठ ऑर्डर करू शकता कुंचन बघा आपण अलंकृत करून घेणार आहे तर आपल्याला शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू मिळतं तेच लावायचं आहे कारण कसं आहे बाहेरचं केमिकलचं कुंकू लावलं की त्या कुंचनला डाग पडतात तर बघा हा असं आपण अलंकरित करून कुंचन घेतलेलं आहे आणि जी डिश आपण घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी बघा आणि कवड्याची सेवासुद्धा बरं का सात सात कवड्याची सेवा मंगळ गुरुवारी करा तर बघा असं तुम्हाला हे श्रीयंत्रा टेश सुद्धा मी अलंकृत करून घेते तुम्ही सुद्धा असंच अलंकृत करून घ्या तुम्ही सहस्त्र कमळदल पैशाचं काढू शकता जर नसेल शक्य झालं तर तुम्ही त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून कुंचन ठेवू शकता तर मी आता त्याच्यावरती अक्षदा ठेवून कुंचन ठेवणार आहे आणि कुंचनमध्ये अक्षदा आणि धन दोन्ही सुद्धा टाकायचं आहे बरं का तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत कुंचनमध्ये अक्षदा धन दोन्ही टाकायचं आहे कारण जे धन आहे आणि त्यातली थोडेफार अक्षदा ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे तर बघू शकता याच्यावरती नमा आसा मंत्र मनत मी ओम श्री महालक्ष्मी देव आहे नम असा मंत्र म्हणत थोड्याशे मी अक्षर टाकलेल्या आहेत ह्याच्यावरती तर कुंचल सेवा करून आपण माता अन्नपूर्णाची पूजा करूया तर बघू शकता ह्याच्यावर असं तुम्हाला टाकायचं आहे थोड्याशा अक्षदा थोडेसे धने आणि हे जे टाकलेले खालचे अक्षर धने असतात ते तुम्हाला एका पोटलीमध्ये बांधायचे आहेत उत्तर पूजा केल्यानंतर उत्तर पूजा कशी करावी कुंचल सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे तो नक्की बघा बघा ह्याच्यावर त्याच्या थोडेसे धनप सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे शस्त्र कमादल काढणं शक्य नाही झालं तर आणि ह्याच्यावरती असं कुंचन ठेवायचं आहे थोडीशी फुलं सुद्धा तुम्ही त्याच्यावर टाकू शकता गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता कारण आपण त्याच्यावरती कुंचन प्राणप्रतिष्ठा करणार आहे आणि जेव्हा पहिल्यांदा कुंचन घरी येतो तेव्हा बऱ्याचदा स्वच्छ करायचा का घासायचा का कारण तुम्हाला हा इथूनच तुम्हाला पूजाविधी करून दिलेला असतो तर तुम्ही डायरेक्ट सेवा केली तरी सुद्धा चाल तर बघू शकता ह्याच्यावरती मी गुलाबाचं पाकड्या टाकलेलं आहे तर याच्यावरती असं मी कुंचन आता ठेवते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते नमस्तस्ते महामाई श्रीपीठी शिरपूजिते अजून ह्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकायचा आहे मग मंत्र म्हणत म्हणत कारण कुंचन सेवा ही अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे त्याचबरोबर कुंचनसाठी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्याकडे हा मेटलचा पाठ मिळतो ह्याच्यावरती मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणार आहे तुम्हाला जर मेटलचा पाठ देवी देवताचा अभिषेक करण्यासाठी पूजा करण्यासाठी हवा असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे तर बघा सुंदर अशी माता अन्नपूर्णाची बुकिंगची मूर्ती आहे ताईंची तर शॉपला विजिट करू शकता फक्त वेळ खूप कमी आहे आमच्याकडे कारण आम्हाला पॅकिंगसुद्धा करावं लागतं आणि सर्वांचंच काम झालं पाहिजे कारण ज्यांनी ऑनलाईन पेमेंट केलं आहे त्यांची एक इच्छा असते की पूजा साहित्य ताई घरपोच मिळावं आणि प्रत्येकास पूजा साहित्य देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे तर बघा अशी सुंदर अशा बघा अन्नपूर्णा मातेच्या आपल्याकडं मूर्त्या आहेत सिल्वर कोटिंग गोल्डन कोटिंग मटेरियल जे आहे त्यांचं ते मार्बलमध्ये आहे तर त्यांना पण आपण एक एक फूल ठेवूया सदानंदे सदाभेक्षे पार्वती तर कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहे पंचरत्न सुद्धा लागतात कुंचन सेवेसाठी हे पंचरत्न आपल्याकडे मिळतात त्यासोबत बघा तुम्ही एक एक पारिजातक फुल घ्या मी दाखवते ताईंचं बुकिंगचं आहे दोन पारिजातक फुलं आहेत चांदीमध्ये त्याचबरोबर जास्वंदाची फुलंसुद्धा सुद्धा आहे तुम्ही एक घेऊ शकता दोन घेऊ शकता पूर्ण आणि चांदी घ्यावी का कारण चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे तरी जास्वंदाचं फूल आहे त्याचबरोबर तुम्ही बघू शकता विष्णू लक्ष्मी तुळस बऱ्याचशा असता विष्णूंची सुद्धा सेवा करतात त्याला लक्ष्मी तुळस असं म्हणतात विष्णूं लक्ष्मीची प्रतिमा आहे आणि शंखचक्र नाम आहे त्याचबरोबर बघू शकता कमळाचं फूल हे बघा कमळाचं फूलसुद्धा आपल्याकडं आहे हे कमळाचं फूल शेवटी लक्ष्मीची सेवा झाल्यानंतर ठेवायचं आहे त्याचबरोबर उदळाची फुलंसुद्धा आपल्याकडे दोन मिळतात हे बघा दोन उदळाची फुलंसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याचबरोबर लवंगा तुम्ही लवंगा दोन घ्या पाच घ्या किंवा एक घ्या तर ह्या दोन अशा लवंगसुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत तुम्ही बघू शकता ह्या लवंग आहेत आणि लवंगासुद्धा तुम्ही घेऊ शकता त्याचबरोबर नारळ हे बघा सॉरी हळकुंड चांदीचं हळकुंड आहे आपल्याकडलं कुंचन सेवेसाठी त्याचबरोबर श्रीफळ हे बघू शकता श्रीफळ सुद्धा आहे चांदीमध्ये त्याचबरोबर मोती तेच बघा आपल्याकडे हे मोती आहेत मोती सुद्धा लागतात तुम्ही पाच घ्या दोन घ्या चार घ्या कोणत्या सेवेसाठी नाही बाळा त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडे पोवळे मिळतात दोन पवळे चांदीच्या अक्षदा पण आहेत तर आता मी मोजलेले नाहीत कारण क्वांटिटी तुम्ही अकरा एकशे आठ घेऊ शकतात कारण हे अक्षदा आहेत चांदीच्या तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे तर आता बघा कुंचनमध्ये आपण ऑलरेडी सगळं लावलेलं आहे त्यांना हळदिंकू वगैरे अलंकरित केलेलं आहे तर लक्ष्मीचा मंत्र म्हणता म्हणता अक्षर टाकायची आहेत आणि एक एक आपल्याला त्याच्यामध्ये रत्न टाकायचं आहे तर अक्षर टाकून रत्न टाकायचे आहे माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्ही ज्या ताईंना तुपाचे दिवे घ्यायचे आहेत ती पंथी आहे बरं का नक्की घ्या तुम्ही कारण मार्शेच्या गुरुवारी आपण ही पंथी लावून सेवा करायची आहे कुंचनची आणि माता लक्ष्मीची जसं की तुम्ही सर्वजण आमच्याकडे मुकुट ऑर्डर करताय साड्या ऑर्डर करताय ते बघा सुंदर असं बघा आपल्याकडे पंथी आहे जी अडीच तास चालते बरोबर अडीच ते तीन तास तर ह्या ताईंच्या बुकिंगच्या आहेत चार पाच सहा सात सात ताईंनी आठ पंत्या घेतलेल्या आहेत जेवढे गुरुवार आहेत रोज एक लावू शकता तुम्ही त्याच बघू शकता लक्ष्मी मातेचा चांदीचा शिक्का सुद्धा पाहिजे लक्ष्मी गणपती सरस्वती सुद्धा चालतो किंवा लक्ष्मी आणि गणपती बाबा पाठीमागा श्री आहे तर आज शेवटी ठेवायचं आहे तर आता सेवेला आपण सुरुवात करूया त्याचबरोबर बघा गोमती चक्र गोमती चक्र तुम्ही दोन घ्या पाच घ्या जेवढी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता कुंचन सेवेसाठी त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी कवड्या चार घ्या पाच घ्या किंवा तुम्हाला जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घेऊ शकता एक सुद्धा चालते बरं का पण एक नको टाक टाकू नये दोन टाका तरी आम्ही कवड्या घेतलेल्या आहेत पाच तर असंही धरलक्ष्मी कुंचन सेवेची आता आपण कुंचन सेवेला सुरुवात करूया सर्व मंगल मांगल ले शिवे सर्वार्थ साधिके शरणने त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिर पूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते तुझी जी काही मनामध्ये इच्छा असेल जसं की कर्जमुक्ती असेल तुमचं नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला बरकत मिळत नसेल म्हणजे ज्या कामासून तुम्ही ती सेवा करताय ते काम तुम्ही मनामध्ये एकदा आठवायचं आहे स्मरण करायचं आहे त्याच्यानंतर ही सेवा तुम्ही करायची आहे सेवेला सुरुवात करायची आहे तर आपण सेवा चालू करूया ओम श्री महालक्ष्मी दे महा। देव्याय नम महा। ओम श्री देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम महा। ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी मंत्र म्हणत म्हणत एक ता ता एक रत्न तुम्हाला टाकायचं आहे तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत एक जास्वंदाचं फुल टाकायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम महा। ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री त्याचबरोबर एक श्रीफळ टाकायचं आहे तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम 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 उदळायची दोन फुलं ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम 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 ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ॐ देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः तेन तदेव चादि च अक्षता टाकाय ॐ देव्याय नमः ॐ देव्याय नमः ॐ देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ॐ श्री महालक्ष्मी देव्याय नमः ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम

ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम महालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री दे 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 महालक्ष्मी देव्याय ओम श्री महालक्ष्मी देव्याय ओम श्री महालक्ष्मी देव्याय ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमहा तरी अशा आपली पूजा पूर्ण झालेली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेची त्याचबरोबर ही रत्न जी आहे ती तुम्हाला कुरिअर मिळाल्यावरती ओपन करून तुम्हाला त्या ग्लासमध्येच भरायचे आहेत तर मी सध्या ह्याच्यामध्ये आहे त्याचबरोबर बघा तुम्ही कोणतंही फुल वा गुलाबाचं फुल वाहिलं तर उत्तमच कारण माता लक्ष्मीला गुलाब फार प्रिय आहे त्यामुळे कुंचन सेवा झाल्यानंतर एखादं गुलाबाचं फूल वाहिलं तर खूप चांगलं आहे आणि माता लक्ष्मीचा कृपा कृपाशीर्वस्तो तुम्हाला मिळतो तर अशी ही बघा सुंदर आणि छान अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा झालेली आहे त्याचबरोबर आता तुम्ही विचारलं की त्या उत्तरपूजा कशी करावी तर उत्तर पूजा करण्यासाठी एक पोटली आपल्याकडे मिळते त्या पोटलीमध्ये तांदूळ थोडेसेच घ्या धनं घ्या आणि सगळी रत्न जी तुम्हाला आत्ता मी दाखवलेली आहेत ती सगळे पोटलीमध्ये बांधा आणि पोटलीला तुम्ही कस्तुरी गुलाब केवळ मोगरा अत्तर तुम्हाला लावायचा आहे आणि ते तुमच्या धनाच्या पेटीत म्हणजे धनाच्या कपाटामध्ये ठेवायचं आहे त्यामुळे माता लक्ष्मीसाठी हे नक्की अत्तर घ्या तुम्ही गुलाबाचं आहे माता लक्ष्मीला प्रिय असणार अत्तर तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे त्याचबरोबर बघा ज्या ताईंच्या नात्यासंबंध खूप खराब आहेत किंवा खूप प्रॉब्लेम्स असतात अशा ताईने कोणती सेवा करावी असं मला नेहमी विचारलं जाणार एक प्रश्न आहे तर विष्णुलक्ष्मीची सेवा तुम्ही करा आणि उभ्या स्वरूपात विष्णुलक्ष्मीची मूर्ती असली तरी चालते विष्णूसोबत लक्ष्मी असतील तेव्हा सौम्य रूपामध्ये असतात त्यामुळे बघा आता आपण विष्णूलक्ष्मीसुद्धा सेवा करणार आहे किंवा तुम्ही कुंचन सेवेमध्ये सुद्धा विष्णू लक्ष्मीची सेवा करू शकता पाठीमाग लक्ष्मीची मूर्ती आणि पुढं कुंचन ठेवू शकता किंवा अगदी पुढं सुद्धा माता लक्ष्मी विष्णूंची तुम्ही मूर्ती ठेवू शकता तर या मूर्त्या पॅकिंगसाठी चाललेल्या आहेत आपण इथंच विष्णू लक्ष्मीची मूर्ती ठेवू फक्त मी तुम्हाला सांगणार आहे विधिवत पूजा कशी करावी तर आता बघा जिथं अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे तिथं मी माता विष्णूंची आणि लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहे तर आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू लावून अं अलंकृत ला सुद्धा अलंकारित करायचं आहे कारण आपण देवी देवतांना स्थान देणार असतो तर बघा हा स्ट आहे आपल्याकडला त्याच्यावरती हळदी कुंकू आपल्याला लावायचा आहे बघा त्याच्यावर थोड्याशा अक्षर सुद्धा आपल्याला टाकायचे आहे त्याच्यानंतर विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही आसनावरती कपड्या ठेवू शकता किंवा त्यांना अभिषेक सुद्धा तुम्हाला घालायचा आहे ही ताईंची द्यायची आहे पण विधिवत पूजा करून द्यायची आहे म्हणून मी अशी अशी ठेवते तुम्ही खाली आसन कपडा वगैरे पिवळा किंवा लाल ठेवू शकता तर माता लक्ष्मीला अलंकरीत सुद्धा तुम्हाला करायचं आहे तर बघा लक्ष्मी मातेची मूर्ती आहे ह्याला सुद्धा आपल्या हळदी कुंकू लावून तर ह्यांना सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून अलंकरित करून घ्यायचं आहे आणि ह्या मार्श माझ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करायची आहे ओम श्री विष्णवे लम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम विष्णू लक्ष्मीचा सुद्धा तुम्ही म्हणू शकता तुम्हाला जो मंत्र सोपा वाटतो तो मंत्र म्हणून तुम्ही यांना अलंकृत करू शकता ह्यांची विधिवत पूजा करू शकता पण न चुकता प्रत्येक शुक्रवारी आणि गुरुवारी तुम्हाला मंत्र पुष्पांजली करायची आहे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जसं कुंच्याला दिवा लावला तसा शुद्ध प्युअर गायची तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि मंत्र सुद्धा म्हणायची आहे विष्णूला आवडतं पिवळं फुल आणि लक्ष्मी मातेला आवडतो गुलाब त्यामुळे तुम्ही गुलाब पिवळं फुलस ठेवू शकता आता हे गजऱ्यातली फुलं आहेत बरं का ओम श्री विष्णवे नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री विष्णवे नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम या मंत्राचं पठण करता करता तुम्हाला बघा ही मंत्र पुष्पांजलीची आपल्याकडं फुलदाणी किंवा परडी मिळते ह्याच्यामध्ये तुम्ही मंत्र पुष्पांजली सगळ्या देवी देवतांना करू शकता मंत्र पुष्पांजली करू शकता एकशे आठ वेळा पुष्पांजली तुम्हाला भगवान विष्णूना करायची आहे त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचं फळ मिळेल आणि एकशे आठ हे बघा एक तास दहा मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा ह्याच्यामध्ये मोजून शं पन्नास वाती आहेत बरं का पन्नास वातींचा डब्बा आहे बरोबर एक तास दहा मिनटं चालतो मार्शेच्या गुरुवारसाठी भरपूर ताईंचं बुकिंग आहे त्याचबरोबर बघू शकता पंत्यासुद्धा बऱ्याचशाच ताईंच्या बुकिंगच्या आहेत ते बघू शकता पंत्यासुद्धा बऱ्याचशाच ताईंच्या बुकिंगच्या आहेत तर ह्या पंत्या ज्या आहेत त्या अडीच ते दोन तास ते अडीच तास चालतात त्यामुळे तुम्ही ह्या पंत्यासुद्धा ऑर्डर करू शकता त्याजळ होऊ शकता गणपती बाप्पांची सुद्धा मूर्ती आहे आपल्याकडे बुकिंगची तर ज्या ज्या ताईंना बाप्पांची मूर्ती हवी त्या ताईंनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे सुंदर अशी बघा बाप्पांची मूर्ती आहे तर ही बाप्पा जे आहेत ते रत्नागिरीला जाणार आहेत किती सुंदर दिसतात बघा आणि ताई कमळा लक्ष्मी लक्ष्मीसुद्धा बाप्पांसारखी सेम घेतलेली हे बघा कमळामधली लक्ष्मी माता म्हणजे बाप्पा कमळामध्ये लक्ष्मी माता कमळामध्ये आणि तुम्हाला चांदीमध्ये सुद्धा लक्ष्मीची बाप्पाची अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याकडे मिळेल जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे सुंदर अशी बघा कमळामधली लक्ष्मी माता असं सुंदर या मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचबरोबर तुम्ही बघू शकता अत्तर वगैरे आपल्याकडे मिळतात आणि बरंच पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच बघा भगवान विष्णूंची मूर्ती तुम्ही जी बघताय ती व्यंकटेश्वर भगवानांची मूर्ती आहे तर बालाजी भावांची मूर्ती जी आहे ती बुकिंगची आहे तुम्ही बघू शकते ती कोरू पण आहे रेक्यू पण आहे मूर्तीला आणि खूप सुंदर कोणची मूर्ती आपण उपलब्ध आहे दादाने एका त्यांच्या व्यवसायात शॉपमध्ये ठेवण्यासाठी हवी होती म्हणून ही खास कस्टमाइज करून बनवून घेतलेली आहे कोटिंग बघा सिल्वरचं आहे मध्ये लक्ष्मी माता आहे इथं नाग आहे असा हातामध्ये शंखचक्र आहे आणि खूप सुंदर आणि सगळं असं बघा स्टोन वर्क आहे भगवान विष्णूंच्या मूर्तीला ज्या ताईना ही भगवान विष्णूंची सुंदर अशी मूर्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे कारण ही मूर्ती जाणार आहे पॅकिंग करायची आहे पण एक इच्छा होती त्यांची की ताई तुम्ही विधिवत पूजा करून द्या कारण आम्हालाही चांगले अनुभव यावे आमच्याही घरामध्ये सकारात्मकता नांदावी आणि आम्हाला सुद्धा आमच्या व्यवसायामध्ये भरभराटी व्हावी म्हणून भगवान विष्णूंची मूर्ती त्यांनी ऑर्डर केलेली आहे खूप सुंदर आणि छान कोळीची भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आपल्याकडे मिळते ज्या ताईंना ही सुंदर अशी भगवान व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ